त्यांच्या समग्र चळवळीचा गाभा आपणाला भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकेत सापडतो. अर्नेस्ट वॉर्कर या प्रसिद्ध विचारवंताने हीच जीवन पद्धत आदर्श जीवन पद्धत आहे असे गौरवोद्गार काढले आहेत. या जीवन पद्धतीवर आपल्या सामाजिक आशयाच्या पुस्तकात आपण हीच जीवन पद्धत सांगितलेली आहे असे गौरवोद्गार काढून बाबासाहेबांच्या समग्र जीवन पद्धतीचं सार त्यांनी आपल्या लेखात सांगितलेलं आहे. अर्थशास्त्रावरील प्रबंध प्रॉब्लेम ऑफ रुपी यामध्ये रुपयाचा प्रश्न मांडून संपूर्ण जगातील विद्वानांचे लक्ष वेधून घेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्यायासह समता, बंधुता, स्वातंत्र्य, गणराज्य आणि लोकशाही या आघाड्यांवर आपली वेगळी छाप ठेवून जातात.